नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, educose by Shivrajमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी प्रियंका तुमच्याकरिता घेऊन आले पुन्हा एकदा छान अशी एक भरती अपडेट. बघा मित्रांनो, आजची भरती जी आहे ती सरकारी भरती असणार आहे. या भरतीबाबतीतील संपूर्ण इन्फॉर्मेशन बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. भरती कुठे निघाली आहे, पद कुठलं असणार आहे, पदसंख्या किती असणार आहे, सोबतच लागणारी शैक्षणिक पात्रता, ऑनलाईन अर्ज कसा प्रकारे भरायचा आहे, या बाबतीतली संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला, सोबतच बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून ज्याही अशा नोटिफिकेशन असतील त्या सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आमच्यामार्फत होत राहील. चला तर सुरुवात करूया आजच्या भरतीला. बघा मित्रांनो, या भरतीमध्ये जे पद असणार आहे ते बघा कनिष्ठ सहाय्यक म्हणून असणार आहे. याकरिता जी पदसंख्या आहे ती बघा दोनशे इतकी ही पदसंख्या असणार आहे. याकरिता जी शैक्षणिक पात्रता लागणार आहे ती बघा कोणत्याही शाखेची पदवी उत्तीर्ण असणे तुम्ही या ठिकाणी गरजेचं असणार आहे. वयोमर्यादा बघा तर एकवीस ते अठ्ठावीस वर्ष वयोगट तुमचा असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकता. या ठिकाणी वेतन तुम्ही बघू शकता की बत्तीस ते पस्तीस हजार रुपये इतके तुम्हाला या ठिकाणी वेतन हे असणार आहे. आता बघूया इतरही काही माहिती. तुम्ही बघू शकता की अर्ज करण्याची जी तारीख आहे ते पंचवीस जुलैपासून सुरुवात झालेली आहे, ते चौदा ऑगस्ट ही त्याची लास्ट डेट असणार आहे. निवड कशा प्रकारे होणार आहे तर तुमची ऑनलाईन परीक्षा होणार आहे, प्लस इंटरव्ह्यूसुद्धा तुमचा या ठिकाणी होणार आहे. याकरिता जी तुम्हाला फी पे करावी लागणार आहे तर ती बघा आठशे रुपये इतकी तुम्हाला फी ही पे करावी लागणार आहे. खाली बघू शकता तुम्ही वेबसाईट दिलेली आहे, यावर तुम्हाला ऑनलाईन अर्ज आणि फी ही भरावी लागणार आहे. सोबतच इतरही काही इन्फॉर्मेशन असेल तर तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन ही बघू शकता. आता बघूया या भरती बाबतीतलं डिटेल नोटिफिकेशन. तुम्ही बघू शकता मित्रांनो, L I C housing finance लिमिटेडद्वारे जे आहे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये त्यांनी दिलं आहे की online application are invited from eligible candidates who must be an Indian citizen for selection and appointment as a junior assistant. तर तुम्ही बघू शकता की इथे त्यांनी वॅकन्सीज ज्या आहेत त्या ऑल ओव्हर इंडियामधल्या दिलेल्या आहेत. तर त्यामध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकता की स्टेट वाईज जे आहे त्या वॅकन्सीज कशा प्रकारे डिवाईड केलेल्या आहेत. यामधला आपण जर का महाराष्ट्राचा विचार केला तर एकूण त्रेपन्न जागा ह्या महाराष्ट्राकरिता निघालेल्या आहेत. आता तुम्ही खाली बघू शकता की मी जे तुम्हाला डेट सांगितले की पंचवीस जुलैपासून जे आहे ते ॲप्लिकेशन भरण्याकरिता सुरुवात झालेली आहे आणि चौदा ऑगस्ट ही त्याची लास्ट डेट असणार आहे. त्यांनी इथे दिलं आहे की तुम्ही रेग्युलरली हे चेक करायचं आहे या वेबसाईटवरती, कॉल लेटर डाउनलोड करण्याची डेट वगैरे तुम्हाला जे आहे ती या ठिकाणी मिळून जाणार आहे. तसेच ऑनलाईन एक्झामिनेशन केव्हा असणार आहे त्याचीसुद्धा डेट या ठिकाणी हे मिळणार आहे. या ठिकाणी त्यांनी दिलं आहे की तुम्हाला जे सॅलरी मिळणार आहे त्यामध्ये कुठल्या प्रकारचे बेसिक पे वगैरे, एच आर ए तसेच अदर बेनिफिट्स कसे असणार आहेत, पी एफ कंपनी कॉन्ट्रीब्युशन किती असणार आहे याचं तुम्हाला इथे हा चार्ट दिलेला आहे. तर हा चार्ट तुम्ही एकदा नक्की वाचा. सोबतच त्यांनी इलिजिबल क्रायटेरिया हा या ठिकाणी दिलेला आहे. बघा इथे इथे एज लिमिट बघा दिले आहे त्यांनी की एक जुलै दोन हजार चोवीसला तुम्ही एकवीस ते अठ्ठावीस वर्ष वयोगटामध्ये हे असणं गरजेचं आहे. सोबतच बघा एज्युकेशनल क्वालिफिकेशन त्यांनी दिलं आहे डिटेलमध्ये इथे.
Graduated minimum aggregate sixty percent marks तुम्हाला असणे हे इथे गरजेचं असते, ते एनी डिसिप्लिनमधून. तुमचं जे ग्रॅज्युएशन आहे ते करस्पॉन्डन्स तसे डिस्टन्स किंवा पार्ट टाईममधून जर झालेलं असेल तर त्यासाठी इलिजिबल नाही आहे. खाली त्यांनी दिलं आहे की तुम्हाला operating and working knowledge in computer system is mandatory, that is candidate should have certificate, diploma or degree in computer operation. Work experience बाबतीत बोलायचं झालं तर तो इथे गरजेचा नाही आहे, परंतु जर असेल तर फार चांगलाच असेल. खाली बघा आणखी काही इन्फॉर्मेशन त्यांनी दिली आहे, तुम्ही एक वेळ पूर्ण नोटिफिकेशन नक्की बघा. आता आपण बघूया की सिलेक्शन प्रोसिजर कशी असणार आहे. तर सिलेक्शन प्रोसिजरमध्ये बघा ऑनलाईन एक्झामिनेशन अँड इंटरव्ह्यू हा तुमचा होणार आहे. त्यामध्ये ऑनलाईन एक्झामिनेशनमध्ये बघा तर तुम्हाला कुठल्या प्रकारचे सब्जेक्ट हे असणार आहेत, तर इंग्लिश लँग्वेजमध्ये फोर्टी क्वेश्चन हे फोर्टी मार्क्ससाठी येणार आहेत. लॉजिकल रिझनिंगमध्ये फोर्टी क्वेश्चन्स हे फोर्टी मार्क्ससाठी येणार आहेत. जनरल अवेअरनेसमध्ये फोर्टी क्वेश्चन्स हे फोर्टी मार्क्ससाठी तुम्हाला या ठिकाणी येणार आहे. न्यूमरिकल ॲबिलिटीमध्ये बघा फोर्टी क्वेश्चन्स हे फोर्टी मार्क्ससाठी या ठिकाणी येणार आहे. कम्प्युटर स्किलमध्ये बघा फोर्टी क्वेश्चन्स हे फोर्टी मार्क्ससाठी तुम्हाला या ठिकाणी येणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की ऑनलाईन एक्झामिनेशनसाठी एकशे वीस मिनिट तुम्हाला या ठिकाणी असणार आहेत. तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला याकरिता जो अर्ज भरायचा आहे तो बघा W W dot L I C housing dot com या वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज हा भरावा लागणार आहे. तुम्ही खाली बघू शकता की अर्जासंबंधीची जी इन्फॉर्मेशन आहे ते या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. सोबतच तुम्ही इथे बघू शकता की ॲप्लिकेशन फी किती असणार आहे, ते ज्युनियर असिस्टंटसाठी आठशे रुपये फी इतकी असणार आहे. तर तुम्ही हे संपूर्ण जाहिरात एकदा नक्की वाचा. खाली बघूयात की एक्झाम सेंटर हे कोणत्या ठिकाणी असणार आहे. तर महाराष्ट्रासाठी बघा मुंबई, नवी मुंबई, ग्रेटर मुंबई, ठाणे, नागपूर, पुणे, संभाजीनगर, नाशिक, अमरावती, कोल्हापूर, जळगाव या ठिकाणी हे महाराष्ट्राकरिता एक्झाम सेंटर ही देण्यात आलेली आहेत. तर हे संपूर्ण नोटिफिकेशन आहे. हे होते आजची नवीन भरती अपडेट. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.